उपस्थित सर्वांना विनंती आहे, उस्मानाबादकरांना, अतिशय ऐतिहासिक असा हा समारंभ आहे आणि याचे आपण साक्षीदार आहात. आपण टाळ्या वाजवून या भूमिपूजन समारंभामध्ये आपण सहभागी व्हावं.
कोटीच्या इमारती अनेक गावांमध्ये आता आपण सध्या भूमिपूजन करतोय, परंतु आजच्या कार्यक्रमाचं महत्त्व जे आहे ते खूप मोठं आहे. गेल्या वर्षी साधारण 10 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उस्मानाबादच्या आपण एक बैठक घेतली होती. आपल्यापैकी अनेक जण तिथे उपस्थित होता आणि विषय असा होता की आपल्या उस्मानाबाद शहराच्या जवळ हा जो निसर्गरम्य हा जो परिसर आहे हा आपल्याला एक पर्यटन स्थळ म्हणून विकसित करायचा आहे. म्हणजे फक्त तलाव आणि तलावामध्ये बोटिंग एवढ्यापुरतं आपल्याला मर्यादित राहायचं नाही, तर या तलावाच्या आजूबाजूला जी जमीन उपलब्ध आहे तेव्हा आपण 2-3 गावाची जमीन, उस्मानाबाद शहरातली जमीन असा विचार करून जवळजवळ 1000 एकर याचा विकास करायचा असा आपण साधारण आराखडा प्राथमिक तयार केला होता. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय घ्यायचं आपण ठरवलं होतं. आपल्या लेण्यांच्या तिथल्या ज्या टेकड्या आहेत तिथनं पॅराग्लायडिंग करता येईल. आपण जुनी एक संकल्पना मांडली होती ती म्हणजे हातलादेवी मंदिराची जी टेकडी आहे तिथनं लेण्यांपर्यंत रोपवे करायचा, हा विषय देखील आपण मांडला होता. प्राथमिक त्याची देखील आपण चाचपणी केली, किती पैसे लागतील. बोटिंग बरोबर आज आपण ज्या कामाची सुरुवात औपचारिकरित्या करतोय तो फाउंटनचा विषय, म्युझिकल फाउंटनचा विषय झाला. त्याच्या पुढे जाऊन आपण इथे रिसॉर्ट करायचा, निसर्गोपचार केंद्र करायचं या बाबतीत देखील चर्चा केली होती. आणि हे सर्व आपण चर्चा करून एका टप्प्यापर्यंत विषय आणून थांबलो. त्याच्या मागचं स्पष्ट कारण असं आहे की आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला उस्मानाबाद जिल्ह्याच्या विकासासाठी ज्या पद्धतीची मदत केंद्र आणि राज्य सरकारकडनं मिळायला हवी ती खरं तर योग्य पद्धतीची मदत मिळत नाही. आज उस्मानाबाद तालुक्यातल्या ग्रामीण भागातले अनेक जण इथे आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आपल्याला माहिती आहे की आपला उस्मानाबादचा पीक विम्याचा विषय 2017च्या खरीपाचा अजूनही प्रलंबित आहे. मुख्यमंत्री महोदय जवळजवळ 4 महिन्यापूर्वी आपल्या शहरामध्ये आले होते, पत्रकार परिषदेत त्यांनी शब्द दिला होता, फाईलवरती सही करून आलो म्हटले होते, परंतु तो निधी किती 50-55 कोटीचा निधी आहे तो अजूनही मिळालेला नाहीये. सांगण्याचा हेतू हा आहे की या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये आपल्याला सर्वांनाच पुढे चालून जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागणार आहेत. या विषयाच्या बाबतीत अजून 2 मुद्दे मला तुमच्यासमोर मांडायचे आहेत. आपण पर्यटन जे आहे त्याच्याकडे अगदी सहजरित्या बघतो, परंतु पर्यटनाच्या माध्यमातून, पर्यटनाच्या विकासाच्या माध्यमातून पर्यटक या भागात आल्यानंतर आपला इथला आर्थिक चेहरा मोहरा बदलू शकतो. आपल्या देशाचा जर आपण स्थान शोधायला गेलं, पर्यटक येतात ना बाहेरच्या देशातनं, जर आपण विचार करायला गेलो तर जगातल्या पहिल्या 10 मध्ये भारत देश नाहीये. टीव्हीवरती आपण नेहमी जाहिराती बघतो, राजस्थानची बघतो, मध्य प्रदेशची बघतो, गुजरातची बघतो, कदाचित महाराष्ट्राची बघतो, परंतु जे काही पर्यटक येतात परदेशातनं, जे येतात, दिल्लीला येतात, आग्र्याला जातात, राजस्थानला जातात, मुंबईला येतात, केरळला जातात, परंतु ही संख्या जर आपण विचार केला तर देशातल्या पहिल्या 10, जगातल्या पहिल्या 10 देशात सुद्धा आपण नाही आहोत. फ्रान्स सारख्या देशामध्ये जवळजवळ 9 कोटी पर्यटक दरवर्षी येतात आणि बऱ्याच देशाची, थायलंड वगैरे सारखे देश जे आहेत त्यांचं पूर्ण अर्थकारण आहे ते पर्यटनावरती आहे. 2500 एकरची MIDC करायचा आपण निर्णय घेतला, 1500 एकर जमीन तिथे उपलब्ध आहे. तो जो स्पॉट आहे, ते जे ठिकाण आहे ते असं आहे की तिथनं रिलायन्सची गॅसची लाईन चालली आहे, म्हणजे आपल्याला इंधन म्हणून गॅस उपलब्ध आहे. तिथनं HT ची लाईन चालली आहे, हाय टेन्शनची महापारेषणची लाईन चालली आहे, म्हणजे वीज देखील आपल्याला उपलब्ध आहे. उजनीवरनं जे पाणी आपण आणलंय त्यातलं 10 लाख लिटर पाणी जे आहे ते MIDC बरोबर आपण करार केलेला आहे, म्हणजे पाणी आहे, वीज आहे, इंधन आहे, 1500 एकर जमीन आहे. परंतु दुर्दैवाने गेल्या 4.5-5 वर्षात आत्ताचं जे सरकार आहे त्यांनी साधी तिथे उद्योग आणण्याच्या अनुषंगाने बैठक देखील घेतली नाही. म्हणजे विधानसभेमध्ये विषय मांडून प्रत्यक्ष भेटून विनंती करून देखील साधी बैठक घेतली नाही. हे दोन्ही जे विषय आहेत, कौडगावच्या औद्योगिक क्षेत्र म्हणजे औद्योगिक जो आपली वसाहत आहे, MIDC आहे, तिथे उद्योग आणणं आणि आताचा हा जो परिसर आहे हा चांगल्या पद्धतीने विकसित करणं, या दोन्ही गोष्टी आपण पुढच्या काळात नक्की करणार आहोत. हे करण्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य पाहिजे, कारण नाहीतर काहीच होणार नाही. आणि आजचा दिवस महत्त्वाचा का आहे, कारण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आजच्या कामाची सुरुवात होतीये. ही या पूर्ण परिसरातल्या म्हणजे 1000 एकरचा उद्या हजारो कोटीचा जो विकास होणार आहे, तुम्हाला घडताना इथे दिसणार आहे, त्या विकासाची खऱ्या अर्थाने सुरुवात आज इथे होतीये आणि त्याबद्दल खरंच मनापासून मोठं समाधान वाटतंय. ही प्रक्रिया करत असताना आता म्हणजे हा टप्पा सुद्धा काही सहजासहजी आपण पोहोचलेलो नाहीये. मी आताच नितीन दादांना विचारत होतो की आपण साधारण इरिगेशन डिपार्टमेंटकडे प्रपोजल कधी पाठवलं, त्यांचं म्हणणं आहे की साधारण एक वर्ष झालं. म्हणजे कदाचित काम प्रत्यक्षात सुरू करायला जर आपण या कामाच्या बाबतीमध्ये योग्य पाठपुरावा केला नसता तर कदाचित आज हे झालंही नसतं. आता याच्यामध्ये सगळ्यात जास्त आग्रही भूमिका जर कोणाची असेल तर स्वाभाविकच आहे, कोणाची होती? हा <laughs> ठीक आहे, असं सांगणं मी योग्य नाही असं तिचं म्हणणं आहे, परंतु ठीक आहे, जे मला अपेक्षित होतं ते ऍक्च्युली करून दाखवण्याच्यासाठी पाठपुरावा केला नाही कशाला म्हणायचं. हा बरोबर. आणि सांगण्याचा हेतू महत्वाचा हा आहे की हे काम काही सहजासहजी झालेलं नाहीये आणि पुढे देखील खूप अडचणी येणार आहेत. पाणी आता आपल्या म्हणजे काय या तलावामध्ये जे उपलब्ध आहे असं नेहमीच असतं असातला भाग नाही.
फुल फुल असतं पाणी, फुल असतं पाणी याच्यामध्ये.
पाणी फुल असतं, लीकेज काही होता तो विषय इरिगेशन डिपार्टमेंटला आपण सांगितलं होता.
लिकेज नव्हता, पाणी कमी असताना इथलं एक महिना पाणी वापरले झाले.
नाही ठीक आहे, त्या गोष्टी तुम्हाला कदाचित माहिती असतील, त्याची जाहीर चर्चा आता नको. मूळ मुद्दा काय आहे, फक्त पाणी साठा, फक्त बोट आणि फक्त इथे काहीतरी आपण छोटं मोठं काहीतरी करतोय असा भाग नाहीये. ही सुरुवात आहे. तुम्ही विचार करा, आता हा पूर्ण जो हा डोंगर आहे, वन विभागाच्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना आपण बोलवलं होतं, हातलाईलाही गेलो होतो आपण वरती मंदिराच्या तिथे, आणि नंतर इथलं पूर्ण नियोजन करण्याच्या बाबतीत आपण सूचना दिल्या होत्या. आता दुष्काळी परिस्थितीमध्ये मुळे तो विषय थोडासा प्रलंबित आहे, परंतु हा पूर्ण डोंगर जो आहे आपल्याला पाहिजे त्या पद्धतीची झाडी लावून तिथे चालण्यासाठी जर व्यवस्थित ट्रॅक असला, शेजारी माउंटेनिअरिंग करण्याची म्हणजे त्या डोंगरावरती चढण्याची जी सवय म्हणजे सराव करण्याची जी हे असते, सोय असते, ती आपण उपलब्ध केली. पॅराग्लायडिंग आपल्याला कळतं, पॅराशूट तर सगळ्यांना माहिती आहे, वरनं पॅराग्लायडिंग करत उद्या जर मुलं आपली मुली आपल्या इथे येऊन जर लँड करायला लागल्या, विचार करा ना तुम्ही. आणि नुसतं विचार करून चालणार नाही ना, संकल्पना मांडणं हे बरंच सोपं असतं, परंतु प्रत्यक्षात एक एक गोष्ट घडवणं कठीण असतं. त्यामुळे आपल्या सर्वांचं देखील या कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य लागणार आहे. आज या खरं तर आपण या कार्यक्रमाचं कधी सांगितलं होतं?
नियोजन मागच्या आठवड्यात, आणि आपल्यापैकी अनेकांना निरोप मला वाटतं काल परवाच मिळाले असतील, काल मिळाले अनेकांना, तरी देखील आपण आवर्जून आला, या ऐतिहासिक प्रसंगी आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि इथे आपल्याला जे काही करायचंय, ही पूर्ण प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये आपण देखील अतिशय ताकदीने सहभागी व्हावं, कारण मी परत खात्री देतो तुम्हाला की आपल्या उस्मानाबाद शहर, तालुका आणि जिल्ह्याचं अर्थकारण बदलू शकेल एवढा मोठा हा प्रकल्प आहे आणि त्यासाठी आपण देखील पूर्ण ताकद लावावी ही परत एकदा विनंती करतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद.